आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, दहा एकावन्न, सव्वीसशे, एकावन्न, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एक तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, दहा एकावन्न, पुरे पस्तीसशे रुपये, पस्तीसशे दहा, पस्तीसशे वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये पक्को.
तेवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे करा, करा चौतीसशे, पस्तीसशे, दहा करा, वीस करा, तीस, पन्नास, लय छत्तीसशे,
दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये पप्पू.
एकवीसशे, बावीसशे, चोवीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार लिहा. बोला.
पंधराशे रुपये, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे, दहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बावीसशे, बावीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये एस के.
सोळाशे, सतराशे, एकोणीसशे, दहा, वीस, पन्नास, एकवीस, लिहा बावीसशे, दहा, वीस, पन्नास, तेवीस,
बोला. एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे, तेराशे रुपये, एकावन्न, चौदाशे, दहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंधराशे, पंधराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस के.
अकराशे, तेराशे, चौदाशे, दहा, एकसष्ट, दहा, वीस, पन्नास, सोळाशे,
बोला. गोटी.
या पाचशे, सहाशे, सातशे, आठशे,
पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये एस के.
एक हजार लिहा.
बोला. करडा.
चारशे, पाचशे, एकावन्न, सहाशे, दहा, आठशे, दहा,
चारशे रुपये, एकावन्न रुपये, पाचशे, पाचशे दहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सहाशे, सातशे रुपये, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, आठशे, आठशे दहा एकावन्न, नऊशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार दहा, एक हजार वीस, एक हजार तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे दहा पन्नास रुपये, अकराशे पन्नास रुपये एस के.
एक हजार. ओके.
शंभर रुपये.